जालना शहरातील ग्रेडर टी पॉईंटला नवी झळाळी, सुशोभीकरणासोबत वाहतूक सिग्नलचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते लोकार्पण. जालना शहरात वाहतूक कोंडीवर तोड, ग्रेडर टी पॉईंटवर आधुनिक सिग्नल कार्यान्वित. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील ग्रेडर टी पॉईंट येथे सी एस आर योजनेतून चौकाचे सुशोभीकरण आणि वाहतूक सिग्नल बसवण्याचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमास जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर, बदनापूरचे आमदार नारायणराव कुचे, उद्योजक घनश्याम शेठ गोयल, उद्योजक अरुण शेठ अग्रवाल, जिल्हाधिकारी अमिषा मित्तल, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाने यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. सदर चौकामध्ये नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असल्याने सी एस आर योजनेतून सौंदर्यीकरणासोबतच आधुनिक वाहतूक सिग्नल बसवण्यात आले असून यामुळे वाहतूक कोंडीवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळण्यास मदत होणार आहे.
कालिका स्टीलच्या वतीने आयोजित केलेल्या सी एस आरच्या माध्यमातून केलेल्या या कामाच्या लोकार्पणाच्या निमित्त उपस्थित या जालन्यातील नेते, माजी मंत्री आणि आमदार आमचे बंधू अर्जुनरावजी खोतकर, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे आमदार नारायणराव कुचे, भास्कररावजी दानवे, आमच्या जिल्ह्याच्या नवनिर् नवीन आलेल्या आमच्या कलेक्टर आणि इथे उपस्थित सर्व सर्व अमिषाजी आणि सर्व मान्यवर एस पी आलेत का? हा, तर ते सर्व ॲडिशनल एस पी आहेत. तर सर्वांचा मी सर्वांच्या वतीने समोरच्यांना माझा स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देते. माझा सकाळचा कार्यक्रम अगदी वेळेवर सुरू होतो, अगदी महाजनांप्रमाणे, पण शेवटचे कार्यक्रम वेळेवर होत नाहीत, अगदी मुंडेंप्रमाणे. कारण कारण असं असतं की एखाद्याचं मन राखावं लागतं. कोणी म्हणतं चला इकडे दोन मिनिटं, चला तिकडे दोन मिनिटं, असं करत करत तरीही मी मुंडेन एवढी पण लेट नाहीये, पण थोडंसं लेट झालं, त्याच्याबद्दल मी क्षमा मागते. आणि कालिका स्टीलनी हे जे सी एस आरच्या माध्यमातून इथे कार्यक्रम केलेला आहे, हे जे आयोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचे अभिनंदन करते. जालना फर्स्ट असं प्रेझेंटेशन सुद्धा मी त्यांच्याकडनं घेणार आहे. जालन्या संदर्भामध्ये आत्ता पहिल्यांदा निधी आलाय, म्हणजे मी मंत्री झाले, पालकमंत्री तर निधी नव्हता, कारण आधीचा निधी खर्च झालेला होता, त्यामुळे निधी आता आलेला आहे. त्यामुळे जालन्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे निर्णय आणि चांगले निर्णय घ्यायचा प्रयत्न मी करत आहे. जरूर जालन्याच्या पालकमंत्रीपदाच्या काळात पंकजाताईंनी असं काम केलं, असं काम काम करून दाखवण्याची माझी आपल्या सर्वांच्या एक शब्द आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. सर्व आमदारांच्या, सर्वांच्या, सर्वपक्षीय नेत्यांच्या सहकार्याची सुद्धा गरज आहे. प्रशासन आणि शासन एका हातात एक हात घालून जनतेचाही त्याला रिस्पॉन्स मिळाला तर खूप चांगलं आपल्याला काम करता येईल. नक्कीच इथे इंडस्ट्री आहे, इंडस्ट्री वर पण आमचं थोडासा असतो लक्ष, कारण प्रदूषण वगैरे विषय असतात, पण तरीही इंडस्ट्री ही अनेक लोकांना पोसत असते, तर त्यांच्याबरोबर लक्ष ठेवून प्रदूषणाचा मध्यम मार्ग काढून लोकांना त्रास नाही होणार आणि इंडस्ट्रीचा सी एस आरच्या माध्यमातून इथे विकास होईल असा सदैव प्रयत्न आम्ही करत राहू, एवढं या निमित्ताने सांगते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.